नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेले बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 349 क्विंटल. किमान दर मिळाला 1301 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2151 रुपये. कमाल दर मिळाला 2372 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 19,000 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2150 रुपये. तर कमाल दर मिळाला 2952 रुपये. बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती 59 क्विंटल. किमान दर मिळाला 2600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये. तर कमाल दर मिळाला 3100 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती 57 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2150 रुपये. तर कमाल दर मिळाला 2270 रुपये. बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 1500 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये. कमाल दर मिळाला 2451 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नारायणगाव लाल कांदा. आवक होती 558 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2450 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव लाल कांदा. आवक होती 2269 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये 50 पैसे. सर्वसाधारण दर मिळाला 1525 रुपये. कमाल दर मिळाला 2250 रुपये. बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती 6783 क्विंटल. किमान दर मिळाला 1100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये. कमाल दर मिळाला 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती 12,194 क्विंटल. किमान दर मिळाला 900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये. कमाल दर मिळाला 2899 रुपये.